वीरूचा हा ड्रेस कन्फर्म आहे. हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज मी तुम्हाला एका वेगळ्या लुकअपमध्ये किंवा आउटफिटमध्ये दिसत असेल आणि त्याचं कारणही खूप स्पेशल आहे. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असेल. तर सध्या वरळी पोलीस कॅम्पमध्ये हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे क्रीडा महोत्सव पर्व 6 2026 चालू आहे. 2022 पासून या क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली आणि दरवर्षीचे सगळे सामने इतके व्यवस्थित पार पडलेत ना, परंतु हा जो काही 6वा पर्व आहे ना, थोडंसं ह्याला काहीतरी अशी निगेटिव्ह बाजू होत गेली. ऑलरेडी 29 जानेवारीला ह्याचं ओपनिंग होतं, परंतु 28 जानेवारीला अचानक अजित पवार यांचं निधन झाल्यामुळे 3 दिवसाचा दुखवटा पाळला, त्याच्यामुळे ते कॅन्सल झालं. त्यानंतर पुन्हा मॅचेस चालू झाल्या, तर फुटबॉलच्या मॅचेसला मुला मुलांमध्ये भांडणं झालीत आणि ती भांडणं इतकी मोठी झालीत ना, त्याच्यामध्ये थोडीशी मारामार झाली, त्यामुळे त्या मॅच पुन्हा कॅन्सल केल्या आणि पूर्ण या पर्वावर स्टे आणला होता. परंतु आता पुन्हा चर्चा चालू झाली आणि त्यातून एक लोकांच्या आनंदासाठी किंवा उत्साहासाठी एक निर्णय घेतला की पंचांचा निर्णय अंतिम मानून पुन्हा मॅचेस चालू कराव्या. तर आता सॅटर्डे संडे किंवा फ्रायडे नाईटला सगळ्या मॅचेस असे त्यांनी सलग घेतल्यात आणि आज सुद्धा महिला रस्सीखेच आणि महिला आर्म क्रिकेटच्या स्पर्धा चालू आहेत. तर आता सगळे एकत्र झाले, परंतु जे काही कॅम्पातले लोक किंवा लेडीज आहेत ना, इतकं एन्जॉय करतायत ना आणि त्या क्षणाचा मनसोक्त आनंद घेतायत. तर आता फायनली सांगतेच, आज मी एवढी तयार झाली म्हणजे आज महिला रस्सीखेच आहे, तर त्यासाठी कम्फर्टेबल कपड्यामध्ये आवरून यायचं बोलले तर मी आवरून घेतले आणि आता संध्याकाळचे 8 वाजलेत, तर मोस्ट ऑफ 8:30 ते 8:45च्या दरम्यानच मॅचेस चालू होतील आमच्या रस्सीखेचच्या. आज सगळ्या मॅचेस एकत्र असल्यामुळे थोडीशी सगळ्यांची धावपळ चालू आहे. त्यासोबतच पुरुष रस्सीखेच स्पर्धा सुद्धा आजच आहेत. इतर वेळी कसं त्यांनी टाइम टेबल दिलं होतं तर प्रत्येक दिवशी वेगवेगळे इव्हेंट होते, परंतु आता तारीख कमी असल्यामुळे तर ते सगळे मॅनेज करतायत. आणि वीरू सुद्धा मस्तपैकी तयार झालाय, दाखवते. जेव्हा आम्ही वानखेडे स्टेडियमला IPL बघायला गेलो होतो तर मस्तपैकी MIचा टी शर्ट घेतला होता. आणि कोणताही स्पोर्ट्सचा इव्हेंट असेल तर वीरूचा हा ड्रेस कन्फर्म आहे. आणि याच्या मागे मस्तपैकी 45 रोहित असं लिहिलंय. तर वीरू आणि वीरूचे बाबा MIचे खूप मोठे फॅन आहेत. हा, आठवतं आपण गेलेला IPL बघाय, झेंडा कसा फडकवलेला, कसा असं.
इथं बोलायला नवरा होता.
हा, तोंडाला. आणि झेंडा कसा फडकवला होता तुम्ही? असं ना,
आणि मोठा द्यायला पण होता.
मोठा झेंडा. मी आणि वीरू आता दोघेही तयार झालो आहोत आणि बॉक्स क्रिकेटच्या स्पर्धा बघण्यासाठी लवकर जाणार आहे. तर त्या कशा स्पर्धा असतात किंवा कसं खेळतात हेही दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. वरळी पोलीस कॅम्पमध्ये 4 बिल्डिंगचं मिळून एक मंडळ असतं आणि आमच्या मंडळाचं नाव दिलखुश क्रीडा मंडळ असं आहे. आणि मागच्या वर्षी थोडेसे रस्सी खेचला संघ कमी होते, त्यामुळे भरपूर टाइम खेळायला भेटायचं. म्हणजे एका मंडळासाठी 3 राऊंड होते आणि एकदा ग्राउंड चेंज करण्याचा पण आपल्याला अधिकार होता. परंतु यावर्षी सगळ्याच मंडळांनी पार्टिसिपेट केल्यामुळे त्यांनी रूल चेंज केलाय. आणि तसेच मी मगाशी बोलले की सगळ्या मॅचेस आजच ॲडजस्ट केल्यामुळे तर त्यांनी आज एक नवीन रूल काढलाय आणि तो म्हणजे आपल्याला एकदाच खेळायला भेटेल. फर्स्ट राऊंडमध्ये जर तुम्ही जिंकला तर पुढे जाणार आणि जर नाही जिंकला तर डायरेक्ट आपण बाहेर पडू स्पर्धेतून. तर आता कसं होतं बघू आणि तिथं गेल्यानंतरच सगळ्या गोष्टी मॅनेज करू. कारण आमचं असं असतं की मागच्या वर्षी भेटलो तर आजच त्याचं प्लॅनिंग असतं, आधी याची काहीच तयारी नसते, ऑन the spot जे काही घडल ते. त्यामुळे कसं उभारायचं, कोणी कोणती पोझिशन घ्यायची हे सगळं तर ग्राउंडवर गेल्यावरच फिक्स होईल. आणि तिथल्या काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या नक्की कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेल आणि इथला जो काही आनंद, लेडीजचा उत्साह असतो तो नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. बिल्डिंगमधल्या काही लेडीज मिळून आम्ही मॅच बघण्यासाठी गेलो आणि ही क्रिकेट स्पर्धा आमच्या मंडळाकडून ऑर्गनाईज केली होती. तर सगळे लोक इतके आले होते आणि चेअरअप करणे पण चालू होते. आधी बॉलिंग झाल्यानंतर बॅटिंग चालू होती, सगळेजण मस्त खेळत होते. आणि या क्रिकेट स्पर्धामध्ये ठराविक अंतरापर्यंत चारी बाजूनी असं बांधून घेतात, चौकोन आकाराचा शेप असतो आणि सुरुवातीला थोड्या अंतरावर गेले तर 1 रन, त्यानंतर 2 रन आणि चौकार अशी पद्धत आहे आणि डायरेक्ट बाहेर गेला तर आऊट असं रूल आहेत या गेमचे.
शेवटचा चेंडू.
हाय सातू.
वाईट बॉल. धावा 20 झालेले आहेत.
साधू हा गटात क्वालिफाय झालेला आहे रामदेवी क्रीडा मंडळ. आपलं खूप खूप अभिनंदन. आणि क्रीडा मंडळ लवकरात लवकर फोन करा आपण फिल्डरांना. 1 2 3.
रस्सीखेचची मॅच चालू झाली आणि दोरी ओढण्यासाठी जेवढी ताकद लावते तर कधी संपली समजलं सुद्धा नाही. विदाऊट सेकंदामध्ये मॅच संपली.
या इकडे यावे, लवकर या.
पिलू मम्मा जिंकली. ओढली ना मी? कशी ओढली?
उभारती सितारे वरळी पोलीस कॅम्पातील
अशी ओढली होय. तर मस्त वाटलं. पहिला राऊंड तर झालाय, आता नेक्स्ट राऊंड बघू कधी होतं.
मंडळ
मस्तपैकी आमची पहिली टीम खेळले आणि पहिल्या राऊंड मध्ये विदाऊट सेकंद आम्ही रस्सीखेच जिंकलोय.
श्रीकृष्ण क्रीडा मंडळ.
अरे एका जागून हल्ले नाहीत बघ ते.
मंडळाच्या वतीने फक्त खेळाडूंकरता पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
सेकंड राऊंडला बाय भेटलाय, त्यामुळे आता निवांत आहे आणि आता सेमीफायनल साठी सिलेक्शन झाले. तर आता बघू ती मॅच कधी होते. त्यासोबतच दुसऱ्या काही मॅचेस सुद्धा चालू आहेत. आताच घरी आले आणि आजचा पूर्ण लुक चेंज झालाय. असं सगळं मातीमध्ये असल्यामुळे पूर्ण स्किन अशी डल झाल्यासारखे झाले आणि इमॅजिन सुद्धा नाही करू शकत. रात्रीचे बरोबर 12:23 झालेत आणि इतक्या वेळाने सुद्धा असं एकदम फ्रेश वाटत आहे आणि मस्तपैकी खेळलो. सध्या तर आमचा एकच राऊंड झाला. सेकंड राऊंडला आम्हाला बाय भेटल्यामुळे डायरेक्ट सेमीफायनलला पोहोचले आता. परंतु आता 12 नंतर पोलीस गाडी आल्यामुळे सगळ्या मॅचेस तटवल्यात, त्यामुळे आता उद्या किंवा परवा होईल, तर त्याचा अजून काही शेड्यूल दिलं नाही. आजच्या सगळ्याच मॅचेस खूप छान झाल्या, पण पर्सनली मला जेंट्स लोकांची रस्सीखेचची मॅच इतकी आवडल्या ना. आमच्या लेडीजच्या ज्या मॅचेस होत्या त्या कंटिन्युअस हार्डली 20 ते 30 सेकंदापर्यंत चालू होत्या आणि आमची तर तुम्ही बघितलीच असेल, ॲटलिस्ट 2 ते 3 सेकंदातच कंप्लीट झाली. परंतु जेंट्स लोकांच्या सगळ्या मॅचेस होत्या ना, जवळपास 1 मिनिट ते 1.5 मिनिट कंटिन्युअस चालू असायच्या आणि त्यांचा जो काही स्टॅमिना होता, त्यांचं ओरडणं होतं, एकमेकांना चेअरअप करणं होतं ना, खतरनाक होतं. आणि आम्ही सुद्धा इतका ओरडून एन्जॉय केलाय ना, तर मस्त वाटलं. आणि जे काही पहिलं स्कूल किंवा कॉलेज लाईफमध्ये सगळ्या इव्हेंटमध्ये किंवा स्पोर्ट्समध्ये खेळून एन्जॉयमेंट केला ना, तर त्या सगळ्या मेमरीज आज जाग्या झाल्या. आणि स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये असताना असा कोणताच गेम मी सोडला नाही. जसं की कबड्डी, कबड्डीला तर माझं नॅशनल लेवलला सिलेक्शन झालं होतं. त्यानंतर मी खो खोसुद्धा खेळले भरपूर, जिल्हास्तरीय वगैरे. त्यानंतर मी 8वी 9वीला गेले, तिथे सुद्धा मी व्हॉलीबॉल किंवा थ्रोबॉल खेळले. तर त्यासोबतच उंच उडी, लांब उडी, रनिंग हे सगळे इव्हेंट मी कवर केले. तर ती जी काही पॅशन होती ना, तर या इव्हेंटमुळं बाहेर येते आणि मला इतकं मस्त वाटतं ना, खूप एन्जॉय केला आणि ते सगळे दिवस आज पुन्हा एका वर्षांनी जगून घेतले आणि खूपच खुश आहे.
मम्मा, मम्मा, इथं बोलत आले.
हां हां, तिथं पोलीस आले. आता रात्रीचे खूप लेट झाला आणि 12 नंतर कोणताही इव्हेंट करू शकत नाही, त्यामुळे सध्या पोलीस आले आणि सगळे गेम स्टॉप झालेत. तर आता थोडंसं आवरून घेते आणि मेन म्हणजे विरू सुद्धा अजून जागा आहे, दाखवते. विरू, झोप नाही आली तुला आज?
मम्मा, बोलत आले.
हं? अरे ते फक्त गेम थांबवण्यासाठी आले, कोणाला पकडून नाहीत नेणार, नाहीत नेणार. ते फक्त नोटीस सांगून गेले की आता खेळायचं नाही, बंद करायचं. तू घाबरला का रे? काय नाही, एकदम 2 ते 3 गाड्या सलग आल्यामुळे थोडासा तो घाबरून गेला, परंतु it's okay. तर खरंच खूप एन्जॉयमेंट झाली आणि आज एक मॅच तर जिंकले, तर त्याचं मी आणि वीरू एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. हो ना वीरू?
हा.
तुला काय खायला पाहिजे? रात्रीचे बरोबर 12:30 वाजलेत आणि इतकी फ्रेश आहे ना, अजून जरा सुद्धा झोप नाही. आणि एक मॅच जिंकलो आणि सेमीफायनलला गेलो तर त्याचं छोटंसं सेलिब्रेशन झालं पाहिजे, त्यामुळे एकदम थोडीशी किंचित अशी मिठाई खाणार आहे. आणि त्यासाठी मी सेपरेट मिठाई नाही आणली, घरात ऑलरेडी परवा त्यांनी मिठाई आणले. तर ग्वालिया स्वीट्स ही खूप नामांकित फेमस बेंगलोरमध्ये एक बेकरी आहे आणि तिथली मिठाई इतकी बेस्ट आहे ना, तर त्यांनी एका सरांचं काम खूप छान पद्धतीने हँडल केलं होतं आणि ती क्युरीज होती ना, ती सॉल्व्ह केली होती सायबरमधली. तर त्या सरांनी खुश होऊन त्यांना हा मिठाईचा बॉक्स दिलाय आणि इमॅजिन सुद्धा नाही करू शकत, म्हणजे आपण आजपर्यंत कधी बघितली सुद्धा नाही, इतकी व्हरायटी होती ना त्यामध्ये. तर ते पूर्ण घरी घेऊन आले होते. आणि मेन म्हणजे आता ह्यातली मोस्ट ऑफ नाही म्हटलं तर 70% मिठाई संपले आणि त्याच्यामध्ये अशा या स्टिक्स होत्या, ती कंप्लीट ही लाईन गच्च भरून होती. त्यानंतर ही एक मँगो फ्लेवरची होती, इतकी जबर टेस्ट आहे ना. तर ही एक मला युनिक आवडली गोष्ट आणि एकदम वेगळी आहे. आतमध्ये त्यांनी काजूची पेस्ट, थोडी साखर आणि आतमध्ये स्टफिंगसाठी थोडंसं ड्रायफ्रुट्स मिक्स आहे आणि पूर्ण याचा रोज फ्लेवर आहे आणि वरून सुद्धा त्यांनी रोज पेटल्स लावले आहेत आणि इतकी वेगळी आहे ना, तर मी फर्स्ट टाइमच खाल्ली होती.
त्यानंतर ही एक काजू कतलीचीच पूर्ण रेसिपी आहे, परंतु हंडी असा शेप आहे त्याचा. तर ही पण टेस्टला मस्त आहे खूप. ऑल ओव्हर जी काही मिठाई होती ना ती बेस्ट होती.
मम्मा, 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 मला जायला दे.
हा, हे पण दाखवते. त्यासोबतच ही एक सर्कल टाईप आहे आणि त्याच्यावर 3 बदाम असे वर चिकटवलेत आणि याची पण टेस्ट मस्त आहे. हो हो. त्यानंतर मला आवडलेली ही सगळ्यात आवडती, त्यांनी काय केलं, जे काही आपली काजू कतलीचा जो बेस असतो ना, तर त्यांनी असा तो सर्कल केलाय, आत काजूचे छोटे छोटे असे पार्ट करून वरून थोडंसं डेकोरेशन केलं, परंतु याची टेस्ट इतकी मस्त आहे ना. त्यानंतर सगळ्यात हा लास्ट प्रकार म्हणजे आपल्या UP किंवा बिहारी साईडला जसे की गुजिया बनवतात ना एकदम अशी भरून, तर त्याच्यामध्ये सुद्धा वरून काजू कतलीचा जो काही पातळ लेअर आहे तसा आहे. हा, आणि आतमध्ये त्यांनी काजू किंवा मिक्स ड्रायफ्रूटचं असं स्टफिंग भरून वरून व्हाईट चॉकलेट स्प्रेड केलं. म्हणजे ओव्हरऑल इतकी मिठाई सगळी बेस्ट आहे ना. जवळपास आता 70% मिठाई संपत आली, परंतु आम्ही घरात तिघांनीही जास्त नाही खाल्ली, कारण परवा ते घेऊन आले होते तेव्हा दुसऱ्या दिवशी विरूला सुद्धा स्कूलमध्ये दिली आणि त्याच्या फ्रेंडला द्यायला लावली होती. त्यानंतर त्यांना ऑफिसमध्ये सुद्धा दिली, तर त्यांचे सगळे फ्रेंड खुश झाले होते. आज सुद्धा विरूला स्कूलमध्ये दिली तर विरू एकदम खुश होता आणि त्याच्या फ्रेंडला सुद्धा दिली. तर आता एवढीच राहिले आणि इतकी कमी खाल्ली ना एवढी मिठाई किंवा एवढी व्हरायटी असून, कारण स्वतःसाठी जे काही ध्येय आखून दिले किंवा गोल आहे ना ते लक्षात आहे, त्याच्यामुळे एकदम कमी मिठाई खाल्ली, परंतु सगळ्यातली टेस्ट बघितली सगळीच बेस्ट होती. आता विरूसाठी छोटीशी आणि एवढाच पार्ट घेतलाय सेलिब्रेशनचा भाग म्हणून. मस्त. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर
आजकाल देणार सबस्क्राईब करा.
एवढी खायची गडबड चालू आहे त्याची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.